मराठा आरक्षणाच्या संदर्भात एक मोठी बातमी समोर येते. सातारा गॅझेटियरच्या बाबत लवकरच बैठक होणार असून पश्चिम महाराष्ट्रामधील मराठा समाजाला दिलासा मिळेल असा दावा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या समितीचे सदस्य Shivendraraje Bhosale यांनी केलाय. सातारा गॅझेटियरमध्ये नोंदी या आडनावासह क्लिअर असल्यामुळे हैदराबादपेक्षा लवकर या भागामधल्या मराठा समाजाला न्याय देता येऊ शकतो असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
उद्या कोर्टामध्ये चॅलेंज होणार हे लक्षात घेऊन हैदराबाद गॅझेटचे निर्णय केला आणि ते लागू झालं. तसंच आपल्याला सातारा गॅझेट बरोबर बदल करायचं आणि लवकरात लवकर होईल. उलट थोडंफार असं म्हणजे हे आहे की सातारा गॅझेटमध्ये नोंदी वगैरे बऱ्यापैकी क्लिअर आहेत. हे नोंदी, आकडेवारी, इव्हन आडनावं सातारा गॅझेटमध्ये क्लिअर आहेत. त्यामुळे नक्की लवकरात लवकर हे न्याय सातारा गॅझेटच्या माध्यमातून पण आपल्या इकडच्या मराठा समाजाला मिळावा ही आमची समितीची सगळ्यांची भूमिका आहे.